नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळा भाजपच्या वतीने राबविण्यात आलेल्या सदस्य नोंदणी अभियानाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
लोणावळा भाजपाच्या वतीने लोणावळ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. भाजपा लोणावळ्याच्या वतीने सकाळी 10 वाजल्यापासून सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले होते. शेकडो नवीन सभासद नोंदणी यावेळी करण्यात आली. लोणावळ्यासह मावळ तालुक्यातून एका दिवसात 10,000 सदस्य नोंदणी करण्याचे ध्येय असल्याचे भाजपचे तालुका प्रभारी रवींद्र भेगडे यांनी सांगितले. यावेळी भाजपा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस विक्रम पाटील आवर्जून उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीत लोणावळ्यातील काही रिक्षा चालकांनी ही भाजपात जाहीर प्रवेश केला. सदस्य नोंदणीवेळी भाजपा युवा मोर्चा सरचिटणीस जितेंद्र बोत्रे, लोणावळ्याच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, भाजपचे ज्येष्ठ नेते अरविंद कुलकर्णी, रामविलास खंडेलवाल, महिला आघाडी अध्यक्षा विजया वाळंज, योगिता कोकरे, परिजा भिल्लारे यांच्यासह अनेक महिला व पुरुष कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. MAVAL VARTA YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.